नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. आज सकाळीच पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत, निवडणूक निवडणुकामध्ये भाजपचा प्रचार करत आहेत आणि नंदुरबार येथे झालेल्या सभेमध्ये त्यांनी आज एक एक हवा सोडून दिली, ती म्हणजे आणि त्यांनी एक ऑफर केली की उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी आता काँग्रेसमध्ये जाण्यापेक्षा काँग्रेसमध्ये जाऊन मरण्यापेक्षा एन डी एमध्ये जॉईन करावं, तुमच्या सगळ्या इच्छा आम्ही पूर्ण करू. पूर्वीच्या काळी लढाया व्हायच्या ना मित्रांनो, त्या लढाई सुरू होण्या अगोदर आणि लढाई सुरू असताना पण प्रतिपक्षातर्फे अनेक अशा प्रकारच्या खेळी खेळल्या जायच्या, जेणेकरून आपल्या प्रतिस्पर्ध्या आपल्या वैऱ्याच्या मनामध्ये संभ्रम निर्मा निर्माण व्हावा. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील आज तीच खेळी केली. त्याचे अनेक अर्थ आहेत. पहिलं म्हणजे शरद पवार उद्धव उद्धवजी ठाकरे आणि शरद शरद पवारजी यांना त्यांनी जी ऑफर दिली आहे की तुम्ही एन डी एमध्ये या, याच्यामध्ये प्रायमरी हेतू हा त्यांच्या मनामध्ये आणि मतदारांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करायचा, अरे बाबा हे काय चाललं आहे, की ह्यांना पण काय ऑफर करून हे चालले की काय. दुसरी गोष्ट म्हणजे हे करत असताना त्यांना कदाचित जे तिसऱ्या फेरीनंतर मतदानाची तिसरी फेरी झाली त्याच्यामध्ये देखील मतदान कमी झालं. आर एस एसचा कार्यकर्ता, बी जे पीचा जो स्ट्रॉंग सपोर्टर मतदार होता तो तितकासा मतदान करायला बाहेर आला नाही. त्यामुळे पन्नास पंचावन्नच्याच टक्केवारीमध्ये सगळं झालं आहे. आणि जाणकार ज्या निवडणुकीचे जाणकार तज्ज्ञ लोक आहेत त्यांच्या मताप्रमाणे ह्या बी जे पीला झटका आहे, तिसरा मिळालेला झटका आहे. तिसरा मुद्दा असा आहे की नरेंद्र मोदी यांना पराभव आता डोळ्यासमोर दिसू लागलेला आहे. त्यांच्या त्यांच्या त्या जहाजाला सगळीकडनं गळती लागली आहे असं त्यांना स्पष्टपणे दिसू लागलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये परत गुजरातला जाऊन पापडी आणि जिलेबी खायची पाळी येते की काय अशी भीती त्यांच्या ना मनामध्ये निर्माण झाली असावी. मुख्य म्हणजे काय आहे, शरद म्हणजे उद्धवजी ठाकरे ना, शरद पवारांबद्दल मला जास्त काही माहिती नाही आहे, पण उद्धवजी ठाकरे यांना तुमच्याकडे यायची काही जरूरच नाही हो. त्यांना लोकांनी ऑलरेडी कुटुंब प्रमुख म्हणून मान्य केलं आहे, त्यांना ती पदवी दिली आहे की महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख आहेत म्हणून. आज त्यांच्याबद्दल ज्या रीतीने एक कार्यक्षम मुख्यमंत्र्याला अत्यंत नादान, अत्यंत नीच प्रकारचं राजकारण करून मी त्यांचं गव्हर्नमेंट सरकार जे पाडलं त्याबद्दल महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये संतापाची लाट आहे. आणि उद्धव ठाकरेंबरोबर केल्यामुळे उद्धव ठाकरेंबरोबर आज जनमानसामध्ये प्रचंड सहानुभूतीची लाट आहे. हे मी अखंड महाराष्ट्रात फिरत असताना, मुंबईत सगळे जिल्हे करत असताना माझ्या निदर्शनास आले. त्याबद्दल मी व्हिडिओ पण केला आहे, लाटावर लाट उद्धव लाट म्हणून. उद्धव ठाकरेंना तुमच्याकडे यायची जरुरीच काय? त्यांच्या ज्या काय राजकीय इच्छा असल्यास ते संपूर्ण करण्यासाठी ते स्वतः सांगतायत की जनता करेल, तुम्ही कोण आहात ते करणार आहे? तुमच्याबरोबर येऊन पंचवीस वर्ष सडली शिवसेनेचे, हे उद्धव ठाकरेंनी अनेक वेळा सांगितलेलं आहे. मला ना तुम्हाला खरं सांगतो, मला स्पष्टपणे जाणवत आहे की भाजपचा पराभव it's a writing on the wall now. आणि being a very shrewd politicians, म्हणजे जी जी गुजरात लॉबी आहे गेली दहा वर्ष जे अखंड हिंदुस्थानला छळतायत, सगळ्या हिंदुस्थानमधले सगळ्या संस्था बर्बाद करून टाकल्या, देश विकायला काढलेला आहे, जनतेकडे नाहिरे वर्गाच्या सगळ्या मागण्या डिमांडकडे त्यांनी ज्यांनी तंतु शंभर टक्के दुर्लक्ष केलं आहे, त्यांना ही गोष्ट आता कळून चुकली की आपल्याला गुजरातला जाऊन पापडी आणि जिलेबी खाण्याशिवाय दुसरा काय पर्याय नाही आहे. त्यामुळे हे, आणि चौथी गोष्ट म्हणजे आता ह्या क्षणाला नरेंद्र मोदींचं वय चौऱ्याहत्तर आहे आणि ते सतत फिरतीवर आहेत. भले ते अडाणीची अडाणीचं विमान घेऊन फिरत असतील सगळीकडे, पण शेवटी मान माणूस म्हणून माणसाच्या काही कपॅसिटीज असतात ना, मर्यादा असतातच ना, त्या मर्यादामुळे त्यांची मानसिक स्थिती बिघडलेली असावी असं मला दाट संशय आहे, त्यांची तब्येत बिघडलेली असावी. त्यामुळे गेली एक पंधरा वीस दिवस ते रोज एक नवीन काही ना काही बातमी देतात, एखादी पुडी सोडून देतात, ज्याच्यामध्ये वैचारिक, सामाजिक, पूर्वी जे म्हणाले ना विकास, सबका विकास, सबका विकास वगैरे, आता विकास ते स्वतःच भाऊ विसरून गेलेत. आता फक्त त्यांची ॲम्बिशन जी राहिली की तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हायचं आहे, ही त्यांची महत्त्वाकांक्षा काय पुरी होताना दिसत नाही आहे. त्यांचे सो कॉल्ड चाणक्य, म्हणजे चाणक्य त्या शहाला म्हणणं म्हणजे हा एक विनोदच आहे. सो कॉल्ड चाणक्य पण त्यांची काय राजनीती कुठे चालत नाही. नुसतं मी तुम्हाला ईडी पाठवीन, तुम्हाला इन्कम टॅक्स पाठवीन, याला लोकं घाबरत नाही एका ठराविक मर्यादेनंतर. आणि तीच परिस्थिती झाली, कोणी त्यांच्या ईडी बीडीला आता काही घाबरत नाही. आणि उद्धव ठाकरे तर अजिबात घाबरत नाही आहेत. आज अक्षरशः पायाला भिंगरी लागल्याप्रमाणे ते सगळ्या महाराष्ट्रामध्ये पिंजू महाराष्ट्र पिंजून काढतायत. आणि अशा क्षणाला जी ऑफर आली आहे की तुम्ही एन डी एमध्ये या, म्हणून मी परत परत सांगतोय, माझ्या अनेक व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे, मोदीजी आणि तुम्हाला मी नेहमी सांगतो की तुम्हाला महाराष्ट्राचं राजकारण कळलं नाही, तुम्हाला महाराष्ट्रातले ठाकरे कळले नाहीत. कळलं की नाही? ठाकरे कळणे ही काय साधी गोष्टी गोष्ट नाही आहे, तुम्हाला ठाकरे कळले नाही, कळलं की नाही? त्यामुळे तुम्ही ह्या अशा प्रकारच्या चाइल्डिश ऑफर उद्धव ठाकरेंना देता की आता तुम्ही या क्षणाला सर्व सोडून एन डी एमध्ये या म्हणून. त्यांना एन डी एमध्ये येण्याची काही आवश्यकता नाही. उद्धव ठाकरेंनी स्वतः अनेक वेळा सांगितलं की तुमच्याबरोबर पंचवीस वर्ष युतीत राहून आम्ही सडलो, आणि चौदा सालीच त्यांना कळलं होतं की आपल्याला राजकारणात जर सर्वाईव्ह व्हायचं असेल, शिवसेनेला जर राजकारणामध्ये सर्वाईव्ह व्हायचं असेल तर त्यांना एक एक त्यांना एकटं पुढे मार्गक्रमण करायला पाहिजे. तुमच्याकडे तुमच्याशी सहकार्य करणं म्हणजे आपल्या पायावर धोंडा मारून घेण्यासारखं आहे. ही गोष्ट उद्धव ठाकरेंच्या तेव्हा चौदा साली गेल्या दहा वर्षापूर्वी लक्षात आलेली आहे. त्यामुळे त्यांना तुमच्या ह्या सल्ल्याची काही आवश्यकता नाही. त्यांची जी काही महत्त्वाशा महत्त्वाकांक्षा असली असलीच तर उद्धव ठाकरेंना राजकीय वैयक्तिकरित्या काही महत्त्वाकांक्षा नाही आहे, पण त्यांना जर काही तशा प्रकारची महत्त्वाकांक्षा असेल तर महाराष्ट्रातली जनता त्यांची महत्त्वाकांक्षा पूर्ण करेल. एवढं महान कार्य केलेलं आहे त्यांच्या आजोबांनी, त्यांच्या वडिलांनी फार मोठं महाराष्ट्रावर महाराष्ट्रामध्ये सामाजिक आणि राजकीय कार्य करून ठेवलेलं आहे. त्यांना तुमच्या ऑफरची ह्या क्षणाला काही जरूर नाही आणि भविष्यातही लागणार नाही. मित्रांनो, तुम्हाला खरं सांगू का, हे जे बी जे पीचं आणि आर एस एसचं हे चाललं आहे ना, यांच्यात काही दम नाही. तुम्हाला सांगतो, भारताच्या राजकारणामध्ये ना तीन कुटुंब तीन कुटुंबांची आवश्यकता कायम राहणार आहे. जसं अमेरिकेमध्ये केनडी घराणं त्यांच्या राजकारणात पाहिजेच, तसंच महाराष्ट्रात हिंदुस्थानच्या राजकारणामध्ये तीन घराणी पाहिजेत. एक आंबेडकरांचं घराणं पाहिजे, एक नेहरूंचं घराणं पाहिजे आणि तिसरे ठाकरेंचं घराणं पाहिजे. ज्यांनी प्रचंड समाजासाठी कार्य केलं आहे अशी ही तीन घराणी आहेत. आणि ह्या तीन घराण्यांचं अस्तित्व हे मोदींच्या ऑफरवर अवलंबून नाही आहे. ही तिन्ही घराणी मोदींच्या ऑफरवर अवलंबून कधी राहणार नाही. त्यांचं स्वकर्तृत्वच इतकं मोठं आहे. उदाहरण जायचं झालं तर राज राहुल गांधींनी गेल्या दोन वर्षामध्ये स्वतःला ज्या रीतीने मोल्ड केलं आहे, कळलं की ज्या रीतीने त्यांनी लोकांच्या लोकांमध्ये ते समरस झाले, लोकांच्या अडीअडचणी जाणून घेतलं आहे आणि त्यांनी जो विचार दिला आहे इक्वल डिस्ट्रीब्युशन ऑफ प्रॉपर्टी, तो कुठल्याही पक्षाने आज काय दिलेलं नाही. त्यामुळे नंदुरबारमध्ये येऊन नरेंद्र मोदींनी जी काय ऑफर दिलेली आहे ती फक्त लोकांच्या ती ती म्हणजे ते आपल्या समोरच्या प्रतिस्पर्ध्याला कमी लेखायचं आणि काही सांगून त्यांच्या डोळ्यात धूळ फेकायची अशा प्रकारची ऑफर आहे. या ऑफरला ना शरद पवार कधी दाद देणार आहेत, ना कधी उद्धव ठाकरे दाद देणार आहेत. त्यां त्यांना जे काय राजकीय सामाजिक कार्य करायचे आहे त्यासाठी ते जनतेच्या याच्यावर अवलंबून आहे आणि जनता असताना भरघोस पाठिंबा देते. त्यामुळे मोदीजी, शहाजी, તમે તમારું पॅकिंग કરવાનું, જલેબીની फाफडा ખાવાનું ગુજરાતમાં चार जूनला तुम्हाला ती आता तयारी करायला सुरुवात करा. या अशा ऑफर देऊन जनतेच्या मनामध्ये, महाराष्ट्रातील जनतेच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होईल ठाकरे घराण्याबद्दल याची अजिबात शक्यता नाही. त्यामुळे स्वतःचं पॅकिंग करायला सुरुवात करा. मित्रांनो, आज जे नरेंद्र मोदींनी जी काही ऑफर दिली त्याचं मला जे वाटलं ते मी तुम्हाला पटदिशी सांगितलं. खरं तर मी पक्षाच्या प्रचारफेरीमध्ये होते, ती सोडून मी आलो आहे हा व्हिडिओ करायला. कळलं की नाही? तुम्हाला जर माझं म्हणणं पटलं तर डेफिनेटली माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मुख्य म्हणजे माझ्या पॉलिटिकल चॅनल Times Of Maharashtra ला सबस्क्राईब करा. मी परत येतो आहे आज रात्री, परत एक नवीन व्हिडिओ करणार आहे. तोपर्यंत प्लीज प्लीज टेक केअर.